मैत्रिणींनो, आता चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्यामधील काल पहिला गुरुवार होता. तर आपण ज्यावेळी गुरुवारी पूजा करतो आणि शुक्रवारी त्या पूजेची उत्तरपूजा करायची असते, तर ती कशी करायची या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. सगळ्यात आधी समया प्रज्वलित करून घ्यायच्या. मी रात्री लावलेल्या समया तशाच होत्या, त्यामुळे मी काय लावल्या नाहीत. आणि त्यानंतर धूप किंवा उदबत्ती लावून घ्यायची आणि कापूर लावून घ्यायचा. त्यानंतर काहीही नैवेद्य दाखवून घ्यायचा, गोड पदार्थाचा, साखरेचा दाखवा किंवा दूध साखर दाखवा, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अशी ओंजळ करून देवीकडे आपण क्षमा प्रार्थना करायची आहे की मी काल जी केलेली पूजा होती त्यात काही चुकून माकून माझ्याकडून चूक झाली असेल तर मला मा माफ कर. किंवा दुर्गा सप्तशती ज्यांच्याकडे पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये क्षमा प्रार्थना दिलेली आहे बघा, ती म्हणली तरी पण चालेल. आणि असा तीन वेळा आपण देवीचा कलश उचलून परत खाली ठेवायचा आहे. आणि सगळ्यात आधी जे निर्माल्य असतं म्हणजे जी फुलं असतात ते एका ठिकाणी गोळा करायची. आपण उत्तरपूजा करताना एक दोन तीन ताटं घेऊनच बसायचं, म्हणजे आपल्याला सगळ्या वस्तू वेगवेगळ्या अशा काढता येतील. आणि त्यानंतर मग आपल्याला एकदम ते गोळा करून वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं असतं. मग तुम्ही चार गुरुवारचं एकदम सोडला तरी चालेल किंवा एका गुरुवारचं तुमच्या जवळपास कुठं ओढा असेल किंवा नदी असेल, विहीर असेल तर त्या ठिकाणी नेऊन तुम्ही सोडला तरी चालेल. पाच फळे आपण घेतलेली ती काढून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात आधी रांगोळी काढून घ्यायची, कारण की रांगोळीमुळे खूप पसारा होतो आणि रांगोळी इकडे तिकडं पसरली जाते. अशी एखादी छोटीशी सुपली आणि झाडू ठेवायचा, म्हणजे आपल्याला देवाऱ्यासमोरची रांगोळी काढण्यासाठी बरं पडतं. आणि याची किंमत काही जास्त नाही, वीस ते पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला ही सुपली आणि असा झाडू मिळून जातो. आणि तो ठेवताना आपण देवाऱ्याच्या तिथे जवळच ठेवायचा, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज रांगोळी वगैरे पुसण्यासाठी किंवा लोटून काढण्यासाठी बरं पडतं. मी देवाचं सामान ठेवण्यासाठी हा एक डबाच केलेला आहे. एकशे दहा रुपयाला डबा आणलेला आहे मी. आमच्या इथे नव्याण्णव रुपयाचा सेल असतो, त्यामध्ये सगळ्या प्लॅस्टिकच्या वस्तू वगैरे मिळतात, तिथून मी आणलेला आहे. त्यानंतर मी देवीला जे दागिने घातले होते ते काढून घेणार आहे. ते एका बॉक्समध्ये काढून ठेवते, म्हणजे मला परत पुढच्या गुरुवारी बरं पडेल वापरण्यासाठी. देवीचा मुकुट पण आपण काढून स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. एखादा बॉक्स करायचा प्लॅस्टिकचा त्याला, म्हणजे व्यवस्थित राहतो.
माझ्याकडे बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये हा मुकुट बसत नाही, कारण की हा मुकुट मोठा आणलेला आहे मी देवीचा, त्यामुळे तो बसत नाही. आता त्याच्यासाठी मला दुसराच बॉक्स आणावा लागणार आहे. बघू शकता तुम्ही, बॉक्स बारका झालेला आहे आणि मुकुट मोठा झालेला आहे. पण आधीचे दोन मुखवटे होते देवीचे, ते मी त्यामध्ये ठेवलेले आहेत. असं निर्माल्य आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ही जी पाच झाडांची पाच पत्रे होती ती पण आपण निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. आणि हे तांदूळ आहेत हे आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये टाकू शकता. त्याचा भात करून खायचा आहे आपण प्रसाद म्हणून, किंवा पुढच्या गुरुवारी तुम्ही तेच तांदूळ वापरू शकता. तसेच इथे मी विडा ठेवलेला होता, खारी, खोबरं, सुपारी, बदाम असं सगळा विडा ठेवलेला होता, तो काढला. त्यानंतर एका जोडपानावर लक्ष्मीची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती ती मी आता देवाऱ्यात ठेवून देते. आणि जी खाऊची पानं ते आहेत ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि सगळ्या आपण सगळे वस्तू उचलल्यानंतर त्या जागेवर थोडंसं पाणी शिंपडून हळदी कुंकू वाहायचं आहे. तुम्ही जर खाली पूजा मांडली असेल तर तिथली फरशी पुसून घ्यायची आणि तिथं हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्या जागेला पाया पडून घ्यायचं आहे. आता या ज्या पत्रे असतात, पाच झाडाची पाच डहाळे असतात किंवा खाऊची पानं, फुलं ही आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहेत. आणि नारळ आपण चार किंवा चार गुरुवार आलेले आहेत तर चार गुरुवार हाच नारळ वापरायचा आहे. आणि फळे आपण घरात सर्वांनी खाऊ शकता. हे खारी, खोबरं, बदाम तुम्ही पुढच्या गुरुवारीसुद्धा वापरू शकता. तसेच कळशीतील पाणी झाडाला घालायचं आहे आणि यातील पैसा, सुपारी, मोती काही घातलेले असेल ते तेच आपण पुढच्या गुरुवारी वापरायचं आहे. आणि या तांदळाचा आपण भात करून खायचा आहे. अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे मैत्रिणींनो. चारही गुरुवार तुम्ही अशा पद्धतीने गुरुवारी पूजा करून शुक्रवारी उत्तर पूजा करू शकता. मी या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.